नेहमी पडलेला प्रश्न की लेखक, कवी हे लिहितात कसे, त्यांना सुचतं कसं, कवितेचा जन्म कसा होतो? तर या प्रश्नाचं उत्तर मला कवी संदीप अवचट यांच्या या कवितेमध्ये सापडलं. कवितेचं नाव आहे लिहायला हवं. लिहायला हवंच असं जेव्हा वाटतं मी तेव्हाच फक्त लिहितो. शब्द ठोठावत येतात मनाची दारं, कल्पना येतात रुळावर आणि मग हादरतं सारं. एक एक चित्र स्पष्ट दिसतं, मिटल्या डोळ्यांनाही अगदी लख्ख दिसतं. लेखणी आक्रोश करते, तिला फक्त ओ देतो. लिहायला हवंच असं जेव्हा वाटतं मी तेव्हाच फक्त लिहितो. विषय तसे कुठलेही चालतात, मनाला अगदी भुरळच घालतात, मग शांत बसवत नाही. आणि खरं सांगू का, मी स्वतःला फसवत नाही. लेखणी अडलीच शाई वाचून तर मी रक्तसुद्धा देतो, पण लिहायला हवंच असं जेव्हा वाटतं मी तेव्हाच फक्त लिहितो. खरं तर तसा मी शब्दांनीच बांधलेला, खरं तर तसा मी शब्दांनीच बांधलेला, अक्षरांनी साकारत नीट जुळवून सांधलेला, अक्षरांनी साकारत नीट जुळवून सांधलेला. पण म्हणून फक्त मी लिहावं अशी माझ्यावरती सक्ती नाही, पण त्याखेरीज माझ्यामधल्या लिहिणाऱ्याला मुक्ती नाही. लेखणी होते आकाश, पण त्यातलं देखील बोटांवरती पेलेल एवढंच घेतो. लिहायला हवं असं जेव्हा वाटतं मी तेव्हाच फक्त लिहितो. आणि आतून येतात म्हणून माझे शब्द खरे असतात. आपल्या आपल्या दिमाखानं कसे राजासारखे बसतात. वेळ पडेल तेव्हा खोटा गळा काढता येत नाही, मजकूर असा ठरवून बुंदीसारखा पाडता येत नाही. लेखणी होते आग, तिच्यात सरळ झोकून देतो. लिहायला हवं असं जेव्हा वाटतं मी तेव्हाच फक्त लिहितो, मी तेव्हाच फक्त लिहितो.